परंपरा आणि संस्कृतीतला अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्र आणि त्या महाशिवरात्रीचं औचित्य साधून चौगुले मळ्यात सिद्धेश्वर सोसायटी येथील सर्व रणरागिणी भगिनींनी मिळून आज या ठिकाणी महाशिवरात्रीचा उपक्रम साजरा केलेला आहे. या भागातील अनेक बंधूंची साथ त्यांना आहे. तर आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं या भागामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा जो ओपन स्पेस आहे, आज आपण महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये बघतो की ज्या ज्या परिसरामध्ये लोक राहतात त्या परिसरातील लोकांना उपयोगी असा तो ओपन स्पेस असतो, जेणेकरून मुलांना खेळायला मिळावं, आध्यात्मिक कार्यक्रम व्हावेत, वयस्कर लोकांना बसायला मिळावं आणि अशा पद्धतीनं सगळीकडेच विकासाच्या दृष्टिकोनातून महापालिका प्रयत्न करत असते. या परिसरातील असणारा हा ओपन स्पेस जिथं आजूबाजूला राहणाऱ्या सर्व भगिनींचं म्हणणं आहे की या ठिकाणी मोठा सभामंडप उभारला पाहिजेत, जेणेकरून त्या सभामंडपाचा उपयोग येथील भगिनींना झाला पाहिजेत. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं या भगिनींनी आणि बंधूंनी सकाळपासून पूजा केलेली आहे. इथं सकाळपासून पूजा करत आज फुलं वाहिलेली आहेत, बेल वाहिलेला आहे. सकाळपासून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपास आणि प्रसादाचं नियोजन केलेलं आहे. उद्या महाप्रसादाचं नियोजन आहे. खरं म्हणजे 3 दिवसासाठी महापालिकेनं यांना पूजेची परवानगी दिलेली आहे, पण येणाऱ्या काळामध्ये या भागातील महिलांच्या तीव्रतेचा आणि मनाचा सगळ्याचा विचार करून महापालिकेच्या दृष्टिकोनातून इथं मोठा सभामंडप होऊन हे जे ग्राउंड आहे, हा जर ओपन स्पेस आहे, या भगिनींकरता, या सोसायटी करता दिला जाईल. यासाठी स्वाती शिंदे ही भगिनी माझ्या सहकारी आहेत, या ठिकाणी त्याही इथे आलेल्या आहेत. तर या रुपाली अडसुळे तर आणि आमचे ढगे सर आहेत आणि त्या ताई कोरेताई ज्यांच्या पुढाकाराने हे सगळं झालं. तर या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी सभामंडप करून ही जागा आपल्यासाठी उपयोगासाठी आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि असं वचन आज या महापिंडाच्या समोर, पिंडाच्या समोर आपण देवाच्या समोर घेऊया आणि शंकराला सांगूया की तुझी सेवा करायचं भाग्य आम्हाला वर्षोनवर्ष मिळू देत, वर्षोनवर्ष मिळू देत. हर हर.
या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि सकाळपासून आम्ही सर्व या ठिकाणी महाअभिषेक करून घेतलेला आहे आणि त्याबरोबरच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्व आरती करून आज आपण फराळाचं वाटप पण या ठिकाणी करणार आहोत. त्याबरोबरच उद्या आम्ही या ठिकाणी महाप्रसादचं नियोजनसुद्धा केलेलं आहे आणि